मेशीगणातील विकासाचा नवा अध्याय लिहूया. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या दावेदार सौ सरला बापूसाहेब जाधव, अनुभवी, प्रामाणिक आणि विकासाच्या वाटचालीसाठी कटिबद्ध. तुमचं एक मत मेशी गणाचा चेहरा मोहरा बदलू शकतं. विकासासाठी व सक्षम नेतृत्वासाठी सौ सरलाताईंचा विजय निश्चित करा. तहसीलदार देवळा यांच्या आदेशानुसार जनजागृती राशन कार्ड व निराधार योजनांवर चिंचवे ग्रामपंचायत येथे विशेष मार्गदर्शन. चिंचवे ग्रामपंचायत येथे तहसीलदार देवळा यांच्या आदेशानुसार महसूल विभागाच्या वतीने ग्रामस्थांशी संवाद साधण्यात आला. यावेळी संजय गांधी निराधार योजना आणि शिधापत्रिका संदर्भातील पात्रता निकष, आवश्यक कागदपत्रे, अर्ज प्रक्रिया, लाभ मिळवण्याची पद्धत आदी महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर अधिकाऱ्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. नवीन शिधापत्रिका दुरुस्ती, नावनोंदणी तसेच ऑनलाईन प्रक्रियेबाबत नागरिकांच्या शंकांचे समाधान करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर नायब तहसीलदार बबन अहिरराव देवळा, पुरवठा नायब तहसीलदार शारदा गावंडे, पुरवठा निरीक्षक बागुल मॅडम, मंडळ अधिकारी गजानन डोके, कुणाल शिरसाट, समाधान जाधव, ग्रामपंचायत सरपंच वैशालीताई पवार, सदस्य नानाजी मोरे, नितीन वाघ व कर्मचारी तसेच समस्त चिंचवे ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. ग्रामस्थांनीही या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शासनाच्या विविध योजना थेट ग्राम पातळीवर पोहोचवून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न कौतुकास्पद असल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केलंय. सर्व पात्र लाभार्थ्यांनी योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी रिकूदादा पवार आणि सुनील पगारे यांनी उपस्थितांचे आभार मानले. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
पंचायत किंवा जिल्हा स्तरावरून शासनाचे म्हणजे वेगवेगळे जे उपक्रम आहेत ते राबवले जात आहेत आपल्या स्तरावरून. आज या चिंचवे ग्रामपंचायतीमध्ये आपण या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी जर बघितलं तर चिंचवे ग्रामस्थ सर्वजण उपस्थित आहेत. नक्की या ठिकाणी येण्याचं उद्दिष्ट काय होतं आणि नक्की आपण ग्रामस्थांशी काय संवाद साधला आणि जी माहिती होती ती कशा पद्धतीने दिली, काय नक्की सांगणार आहात?
आजचा जो का संजय गांधी योजना अंतर्गत ज्या विविध योजना आहेत व पुरवठा विभाग आमच्या तहसील कार्यालयाचे पुरवठा विभागामार्फत रेशन कार्डबाबत जे काही माहिती होती ती सांगून आणि जास्तीत जास्त लोकांना कसा लाभ मिळेल त्याबाबत आपण मार्गदर्शन केलं आहे. जसं रेशन कार्ड, नवीन रेशन कार्ड असेल, नाव कमी करणे असेल, नाव वाढवणे असेल, त्यानंतर संजय गांधी योजना अंतर्गत संजय गांधी महिला विधवा योजना, पेन्शन योजना आहे, वृद्धापकाळ योजना आहे, इंदिरा गांधी वृद्धापकाळ, श्रावणबाळ अशा दिव्यांग व्यक्तींसाठी दिव्यांग जी लाभ योजना आहेत संजय गांधी अंतर्गत, अशा विविध योजनांचा माहिती देऊन आणि जास्तीत जास्त लाभार्थी कसे तयार होतील त्यासाठी आजचं शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या शिबिरात बऱ्यापैकी अगदी ग्रामस्थांनी भाग घेतलेला आहे आणि त्या योजनांचा जास्तीत जास्त प्रसार करून आणि लाभार्थी कसे वाढतील हा या यो आजच्या कार्यक्रमाचा खरा उद्देश होता. आणि तो मला वाटतं आजच्या चिंचवे ग्रामस्थांनी उपस्थिती दाखवून आणि ज्या काही त्यांच्या शंका होत्या त्या पण आपण निरसन केलेल्या आहेत आणि त्यामुळे जास्तीत जास्त लाभार्थी वाढतील अशी अपेक्षा आहे.
अ, त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर पहिले जे लाभार्थी आहेत अ, काहींचे त्याच्यामध्ये अ, त्यांचा सहभाग आहे, अ, परंतु आता जसं आपण बघितलं की बाबांचं अ, त्यांनी सांगितलं की दोन तीन महिने अगोदर मला सर्व पेमेंट वगैरे मिळत होतं, परंतु अ, ते बंद झालं. त्याच्यासाठी नक्की पुढे तुमच्या स्तरावरून काय नक्की उपाययोजना केल्या जातात?
ह्या योजना सर्व डी बी टी प्रणालीवरून आता पेमेंट होत आहे. त्यामुळे ज्यांचं पेमेंट होत नाही, त्यांना पैसे मिळाले नाही, याचा अर्थ असा की त्यांनी त्यांचं आधार कार्ड लिंक केलेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही आता जे सूचना दिल्या आहेत त्यानुसार ज्यांचं कोणाच पे पैसे मिळत नसतील याचा अर्थ त्यांनी आधार लिंक केलेलं नाही. त्यामुळे सर्वांनी माझी विनंती आहे की आपण सर्व ते आधार कार्ड आमच्या तहसील कार्यालयात जमा करा किंवा स्थानिक लेवलला आमचे तलाठी आहेत, सर्कल आहेत, आमचे सेतू संचालक आहेत यांच्याकडे जरी जमा केलं तरी ते आमच्याकडे पोच करतील आणि आम्ही ती डी बी टी प्रणालीवर लिंक करून आणि आपले पैसे पुढच्या वेळेस मिळतील याची नक्की खबरदारी घेऊ.
मग जे नवीन लाभार्थी आहेत अ, त्यांच्यासाठी काही अ, पेपरच्या काही अटी शर्ती आहेत का, किंवा मग त्यांना ते कसं सोप्या पद्धतीने करता येईल?
नवीन लाभार्थ्यांनी अर्ज करायचे आहे. अर्जासोबत त्यांना जे आता सांगितलं आहे की आधार कार्ड आहे, अरे उत्पन्नाचा दाखला आहे, त्यानंतर तुमचा रहिवास दाखला, रहिवास पुरावा, हे जे काही कागदपत्र आहेत हे जर जोडून ऑनलाईन करावं लागतात ते, तर ते ऑनलाईन केले तर नक्की ते आमचे जी मासिक मिटिंग असते मासिक मिटिंगमध्ये ठेवून आणि ते मंजूर करण्याचा आम्ही पात्र लाभार्थ्यांना मंजूर करून आणि ते लाभ देण्याचा प्रयत्न करू.
त्याच्यामध्ये सर अ, जर एक विषय घेतला तर अ, ग्रामीण भागातील जनता आहे, अ, शेतकरी आहे आणि कामातून वेळ काढून ते आपल्या महसूल विभागापर्यंत तिथं पोहोचत असतात, परंतु त्या ठिकाणी येऊन काहींची वेळोवेळी त्या ठिकाणी गैरसोय निर्माण होते. त्यांच्यासाठी पूर्णपणे त्या ठिकाणी त्या ठिकाणी आल्यावरती सहकार्य केलं जाईल का?
बिलकुल आमची तशी व्यवस्था आहे. जे दिव्यांग आहेत, वयोवृद्ध आहेत, लोक आहेत, यांच्यासाठी आम्ही आमची ब्रँच जी शाखा होती संजय गांधी ती वरती होती, वरच्या मजल्यावर, ती त्यामुळेच लोकांना त्रास होऊ नये, त्यांना सोयीचं व्हावं त्यासाठी आपण तळमजल्यावरती शाखा पण आणलेली आहे आणि तिथे बसण्याची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि आमचे दोन कर्मचारी आहेत, एक ऑपरेटर आहे आमचा आणि एक आमचा कर्मचारी लिपिक. तर यांना सूचना पण दिल्या आहेत की जे वयोवृद्ध येतात, अंध अपंग येतात, यांच्यासाठी आपण कसं त्यांच्याशी वागावं, त्यांच्याशी कसं बोलावं यांचं पूर्ण सूचना दिल्या आहेत आणि त्याप्रमाणे ते लोकांना लोकांशी संवाद साधतात.
अ, शिधापत्रिकेचा विषय आलेला आहे, नक्की त्याचा काय विषय आहे शिधापत्रिका?
शिधापत्रिकेचा विषय असा आहे की जे आता लोक ऑनलाईन झालेले बऱ्यापैकी, लोक ऑनलाईन करत नाही, डायरेक्ट आमच्या पुरवठा विभागात येतात, मग त्यांना ते समजून सांगावं लागतं.
हो.
तसे आमच्या आता पुरवठा विभागात जे पण कर्मचारी आहे, अधिकारी आहेत आमच्या मॅडम, तर अगदी लोकांशी सौजन्यपूर्ण वागणूक आहे, कुठल्याही कोणाला असं हे नाही, परिपूर्ण माहिती देतात आणि ते ऑनलाईन करून आणि आम्ही आमच्याकडे जर आलं तर आम्ही लगेच मंजूर पण करतो. ते जे पात्र आहेत त्यात काही अडचण नाही, पण कागदपत्रांची काही अपूर्तता असेल तर तिथे मात्र थोडीशी अडचण येते आणि ती पूर्तता करून घेण्याचा प्रयत्न करतो.
अ, नक्कीच सर, अ, आमचा शेतकरी असेल, ग्रामस्थ असेल, अ, ज्याही संदर्भात आपल्या महसूल विभागापर्यंत पोहोचेल, आपण नक्कीच त्यांना सहकार्य करणार अशी मी गावाच्या वतीने अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण खूप मोलाच्या प्रतिक्रिया या ठिकाणी दिल्या, जेणेकरून ग्रामस्थांना आणि शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल, अ, अशी मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. अ, खूप खूप धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.